नमस्कार मैत्रिणींनो, आताच्या क्षणाची सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा थकलेला हप्ता आता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी या योजनेसाठी लागणारा पैसा मंजूर केला. या योजनेचा पैसा हा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून खात्यात टाकायचा होता, पण काही कारणांमुळे उशीर झाला. आता सर्व अडचणी सोडवल्या गेल्या असल्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. तर ही योजना लाखो महिलांसाठी आहे, पण काही महिलांना विशेषतः आदिवासी आणि अनुसूचित जातींतील महिलांना हप्ता मिळायला त्रास होत होता. याचे कारण म्हणजे त्यांच्या विभागांमधून पैसे वेळेवर मिळत नव्हते. पण आता सरकारने लगेच उपाययोजना केली. आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभाग यांनी यासाठी पैसे मंजूर केले आहेत. त्यामुळे आता सर्व पात्र महिलांना लवकरच हप्ता मिळत आहे. आदिवासी महिलांसाठी सरकारने खास बत्तीसशे चाळीस कोटी रुपये बाजूला ठेवले. यापैकी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये जून महिन्याचा थकीत हप्ता देण्यासाठी वापरले जाणार आहेत. याचा फायदा हजारो आदिवासी महिलांना होईल. तसेच अनुसूचित जातीतील महिलांसाठी देखील एकोणचाळीसशे साठ कोटी रुपयांची योजना मंजूर केली. यातील चारशे दहा कोटी तीस लाख रुपये हे जून हप्त्यासाठी वापरले जातील. त्यामुळे या वर्गातील महिलांनाही हप्ता मिळण्यास मदत होईल. तर या सर्व योजनांसाठी सरकारने एक विशेष योजना तयार केली आहे. सर्व पैसे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका मोठ्या खात्यात जमा केले जातात. यामुळे सर्व काही पारदर्शक आणि नीट होतं. हप्ता थेट लाभार्थ्यांच्या खात्यात टाकला जातो. यासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी प्रणाली वापरली जाते. यामध्ये कोणताही दलाल किंवा मध्यस्थ नसतो, त्यामुळे भ्रष्टाचार टाळता येतो. मैत्रिणींनो, आता सरकारने सात जुलैपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलं आहे. तीन जुलैपासून पैसे टाकायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे काही दिवसात सर्व महिलांना आपले हप्ते मिळतील. तर ही योजना महिलांसाठी फक्त पैसा देण्याची नाही, तर त्यांना सक्षम बनवण्याची आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांना याचा मोठा फायदा होतोय. त्या घर चालवण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी हा पैसा वापरू शकतात. या योजनेमुळे महिलांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य मिळत आहे आणि त्यांचं जीवन देखील अधिक चांगलं होत आहे. तर मैत्रिणींनो, शेवटी सांगायचं तर सरकारने वेळेवर काम केल्यामुळे राज्यातील लाखो महिलांना आनंद झाला आहे. लवकरच त्यांना आपला जून महिन्याचा हप्ता मिळेल आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हास्यही फुलेल. तर मैत्रिणींनो, एकंदरीत आजपासून सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये लाडके बहीण योजनेचा जो हप्ता जूनचा थकीत होता, तर तो हप्ता जमा होण्यास सुरुवात झाल्यामुळे सर्व महिलांच्या महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अपडेट असतील, हवामानविषयक अपडेट असतील, लाडक्या बहिणींविषयीचे अपडेट असतील, सर्व अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.